दाटले आभाळ चालले गोपाळ पंढरीची वाट दाटलीसे आषाढी वारी सोहळ्यामुळे अवघा महाराष्ट्र भक्तिमय झालाय. पिंपरी चिंचवडमधून पालख्या पंढरपूरकडे मार्गस्थ झाल्या. मात्र वारीचा अनुभव शहरवासियांना मिळावा यासाठी एका मॉलमध्ये वारी सोहळा साकारण्यात आला. हा सोहळा पाहण्यासाठी नागरिक गर्दी करतायत आणि याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी कैलास पुरी यांनी.
अवघ्या महाराष्ट्राचा धार्मिक सोहळा असलेल्या वारी सोहळ्याला सध्या महाराष्ट्रामध्ये सुरुवात झालेली आहे. मजल दर मजल करत पालख्या ज्या आहेत त्या पंढरपूरकडे जात आहेत. असं असलं तरी पिंपरी चिंचवडमध्ये अजूनही हा उत्साह कायम आहे. पालख्या पिंपरी चिंचवड सोडून पुढे गेल्या असल्या तरी उत्साह जो तो कायम आहे. त्याचाच एक भाग म्हणून एल्प्रो मॉलमध्ये अतिशय सुंदर अशी वारी सोहळ्याची प्रतिकृती जी आहे ती तयार साकारण्यात आलेली आहे. ज्या पद्धतीने वारकरी मुक्कामाच्या ठिकाणी स्वयंपाक करत असतील, ट्रकच्या साहाय्याने जात असतील, त्याचबरोबर राहुट्यांमध्ये राहत असतील, अशा सर्व प्रतिकृती ज्या आहेत त्या या ठिकाणी साकारण्यात आलेल्या आहेत. घाटामध्ये ज्या पद्धतीनं पालख्या ज्या घाट क्रॉस करत असतात, घाट चढत असतात, त्याची प्रतिकृती या ठिकाणी साकारण्यात आलेली आहे. माऊलींची पालखी असेल, संत तुकाराम महाराजांची पालखी असेल, ते घाटामध्ये कशा पद्धतीने चढण चढत असते याची प्रतिकृती साकारण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. खरं तर अतिशय सुंदर अशी ही प्रतिकृती आहे. काय सांगाल एकूण ही भावना तुमच्या?
पंढरपूरची वारी आणि तिचं आज इथे खूप छान अशी प्रतिकृती साकारलेली आहे आणि त्या निमित्ताने बाहेर प्रांतातल्या, बाहेर देशातल्या लोकांपर्यंत आपला संस्कृती, आपला वारसा पोहोचतोय.
अतिशय सुंदर असा हे सोहळा जो आहे तो या ठिकाणी साकारण्यात आलेला आहे आणि भाविक जे आहेत ते पाहण्यासाठी या ठिकाणी गर्दी करत आहेत. Kailaspuri, Zee Media, Pimpri Chinchwad.
Zee 24 Taas.